पुणे ग्रामीणची जी भाषा आहे त्याच्यामध्ये मी लहानपणापासून हेच ऐकत आलोय की बोच्यावर लात देऊ का तुझ्या, कधी आजी चिडली तर, किंवा बोच्याला चिमटा काढू का, ढुंगण वगैरे हे पृष्ठभाग वगैरे असलं काही आमच्याकडे नसतं. मी चित्रपटामध्ये माझ्या एक पंच्याहत्तर वर्षाची बाई आहे आणि ते असं म्हणतात की हळू रे बाबा हळू, त्या ट्रॅक्टरमध्ये बसून बसून बोचा आंबलाय माझा. आता हे माझ्या गावातलं माझ्या बोली भाषेतलं व्यक्त होणं आहे. हेच अधिकारी जे अधिकारी या चित्रपटाच्या निमित्ताने कोण नामदेव ढसाळ विचारणारे होते त्याच्यातलेच एक अधिकारी, ते मला असं म्हणाले की नाही नाही ते आम्हाला हा शब्द पास नाही करता येणार. मी म्हणलं मग त्या अवयवाला काय म्हणायचं हे तुम्ही सांगा. ते म्हणाले बरं आता फारच तुम्ही वाद घालताय, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना ढुंगण म्हणा त्याला. तर म्हटलं ढुंगण म्हणजेच बोचा. आता माझ्यासारखे फार कमी असतात जे तिथे वाद घालतात. अजूनही खूप किस्से चालतात. आता परवा आपल्या अजून एका बापाचा बापाची जयंती होती, महात्मा फुले यांची, आणि त्यातही त्यांनी बरेच प्रसंग बरीच वाक्य वगळायला लावली. ते थांबत नाहीयेत, ते थांबणार नाहीयेत. जोवर आपण प्रश्न विचारत नाही, जोवर आपण त्यांना जाऊन जाब विचारत नाही, ते थांबणार नाहीयेत.